ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
मोबाईल नंबर सांगा, सांगा.
अवधूत बापू
कुठे राहतात आपण?
रामराव पवार नगर.
अवधूत बापू
सानवते.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
उदयनराजे भोसले मित्र परिवार विलासपूर गोळीबार मैदान तसेच श्री संग्राम बर्गे मित्र परिवार विलासपूर गोळीबार मैदान यांच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आपण आज अतिशय विधायक कार्यक्रमात बसलेलो आहोत. माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र परिवार विलासपूर गोळीबार मैदान आयोजित HV Desai hospital eye hospital Hadapsar Pune आणि माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र परिवार विलासपूर गोळीबार मैदान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य नेत्र चिकित्सा व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर रविवार 3 ऑगस्ट 2025 रोजी संपन्न होत आहे. आलेल्या सर्व प्रमुख मान्यवर व नागरिकांचं पुन्हा एकदा मी हार्दिक स्वागत करतो आहेत व महाराष्ट्र. त्यानंतर लगेचच पुढचे सत्कार मूर्ती आहे माननीय श्री. त्यानंतर लगेचच माननीय प्राध्यापक कोयना मित्र सोसायटीचे चेअरमन श्री निर्मल पवारजी सर यांचा सत्कार किरण माननीय श्री
विलासपूर गोळीबार मैदान परिसरामध्ये खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र परिवाराच्या वतीनं आणि आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय पारेखकांच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्या ज्येष्ठ सर्व प्रभागातील लोकांसाठी एक HA Desai जे पश्चिम महाराष्ट्रातलं एक नामांकित असं हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून नेत्रचिकित्सा शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि ज्या लोकांना मोतीबिंदूचा त्रास असेल, बाकीचे काही गोष्टी अजून काही डिफेक्ट होतील, त्यासाठी एक अद्ययावत अशा प्रकारचं हॉस्पिटल पुणे हडपसर या ठिकाणी HA Desai हॉस्पिटलचं आहे. अतिशय चांगली ट्रीटमेंट त्या ठिकाणी होते आणि आज तपासणी झाल्यानंतर आपण चष्म्याची व्यवस्था लगेच या ठिकाणी करणार आहोत, त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे. आणि जे काही मोतीबिंदूसाठी जे ट्रीटमेंट किंवा पुढच्या ज्या काही असतील ते पुढच्या 8 दिवसानंतर काका हॉस्पिटलची गाडी घेऊन अतिशय चांगल्या सुविधा असणारे एक हॉस्पिटल या ठिकाणी आपले सगळे उपचार केले जाणार आहेत. मला वाटतं समाजकारण राजकारणामध्ये काम करत असताना सामाजिक बांधिलकी जपणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय पारेकाका शिंदे सर, आदरणीय निर्मलदादा, किरण आप्पा आदरणीय सुतार सर आणि सगळेच आपण मार्गदर्शक मंडळी आपल्या परिसरामध्ये अनेक आपले उपक्रम, सामाजिक उपक्रम या मित्रपरिवाराच्या माध्यमातून होत असतात आणि बऱ्याच दिवसापासून ही मागणी पुढे येत होती की एक नेत्र चिकित्सा शिबिर व्हावं आणि आज एच जे देसाई हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी हे एच जे देसाई हॉस्पिटल आपलं शिबिर संपन्न होत आहे. या शिबिराच्या निमित्तानं आपण सगळेजण वेळात वेळ काढून आलात. सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, सर्व वडीलधारी मंडळी आणि माता भगिनी या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि अतिशय चांगला अशा प्रकारचा उपक्रम आपण सगळे मिळून पार पाडूया. इथून पुढच्या काळामध्ये विकास कामं सगळी होत राहतात, बाकीच्या गोष्टी होत राहतात आणि आपल्या सगळ्यांच्या मदतीनं या परिसरामध्ये अतिशय चांगलं सामाजिक काम करण्याचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा आहे. जिथं कुठं काही कमी पडत असेल आपण निश्चितपणाने आम्हाला मार्गदर्शन करावं. काही चुकत असेल तर नक्की आम्हाला आमच्यापर्यंत निदर्शन आणून दिलं तर यामध्ये निश्चित बदल करता येतील. आज या कार्यक्रमासाठी जास्त वेळ घेत नाही. बऱ्याच आज दिवसभर 3-4 वाजेपर्यंत नोंदणी चालणार आहे. आपलेही कोणी आप्तेष्ट असतील, सहकारी असतील, त्यांनाही आपण या कार्यक्रमाबद्दल माहिती द्यावी आणि या उपक्रमाचा लाभ घ्यावा. पुन्हा एकदा मनापासून आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि एच जे देसाई हॉस्पिटल जे आहेत ते सगळे डॉक्टर्स, त्यांची सगळी टीम, मनापासून आपलं धन्यवाद. Thank you.
सर्व मान्यवर श्रीमंत छत्रपती उदयनराजे मित्र समूह आणि श्री संग्रामजी बर्गे हे आमचे स्नेही आहेत, त्याचबरोबर आमचे जवळचे मित्र आहेत आणि त्यांनी एक वैशिष्ट्यपूर्ण सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी एक आरोग्याचा आणि 40 नंतर जे आपल्या सर्वांना डोळ्याच्या दृष्टीचा जो त्रास होत असतो यासाठी आपल्याला आज इथं मोफत भव्य नेत्र चिकित्सक आपल्याला इथं आयोजित केलेलं आहे. त्या ठिकाणी आज आपली तपासणी होणार आहे, त्यानंतर मोफत चष्मे वाटप करणार आहे, त्यानंतर मोतीबिंदूचं ऑपरेशन पुन्हा इथे देसाई हॉस्पिटलमध्ये करण्यात येणार आहे आणि ह्या सर्वांचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. तसेच पुढील वाटचालीसाठी त्यांना मी शुभेच्छा देतो. तसेच देसाई डॉक्टरचे जे सर्व डॉक्टर्स आणि त्यांची टीम या ठिकाणी उपस्थित राहिलेली आहे आणि आपल्याला ते मार्गदर्शन करणार आहेत योग्य ते, त्या सर्वांचे सुद्धा मी आमच्या सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
संग्राम बर्गेंचे कार्यक्रम म्हटल्यानंतर ते नेहमीच समाजाभिमुख असतात, गरजेचे असतात. आणि आजचं जे हे शिबिर आहे ते आरोग्य शिबिर आहे. यामध्ये नेत्रचिकित्सा, मोतीबिंदूचं ऑपरेशन, त्याच्यानंतर त्या प्रक्रियेमध्ये जे काही आपल्याला पुढील चष्मा असेल किंवा ऑपरेशन असेल, ह्या सगळ्या सुविधा मोफत देण्याच्या दृष्टिकोनातून हा एक स्तुत्य उपक्रम आज या ठिकाणी घेतलेला आहे. आणि या कार्यक्रमाचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. आणि या आरोग्य शिबिरामध्ये या विलासपूरमधील सर्व संबंधितांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. आणि त्या अनुषंगानं आजचं मी रजिस्ट्रेशन पाहिलं तर रजिस्ट्रेशन आता 150च्या पुढे जवळजवळ गेलेलं आहे. चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आणि मी अशी भावना व्यक्त करतो की संग्राम बर्गेने असेच चांगले समाजामुख कार्यक्रम न्यावे की ज्याच्यामधून सर्वांना चांगला लाभ मिळू शकेल. आणि हा आजचा कार्यक्रम अतिशय सर्व थरातील लोकांसाठी आणि अत्यंत महत्त्वाचा म्हणजे डोळा आपला अवयव महत्त्वाचा आहे. आणि या डोळ्याच्यासाठी ज्या वेगवेगळ्या ठिकाणी ऑपरेशन होत असतात त्यासाठी खर्च खूप येत असतो, परंतु ही सगळी प्रक्रिया जी आहे तुम्हाला मोफत आहे. मी ती क्लिप पाहिलेली आहे हॉस्पिटलची. हॉस्पिटल अगदी 5 स्टार हॉस्पिटल हडपसरला आहे. तुमचे या ठिकाणी नेत्र चिकित्सा केल्यानंतर पुढची जी उपचार पद्धती आहे ती हॉस्पिटलमार्फत तुम्हाला सगळी मोफत करणार आहे, ट्रान्सपोर्टेशन सहित. इतका हा चांगला उपक्रम आपल्या समाजातील लोकांसाठी आहे. असा चांगला कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मी व्यक्तिशः आणि माझ्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं संग्राम बर्गे यांना धन्यवाद देतो.
या इकडे, या बाजूला, या बाजूला. हा, या, चला चला. हा, या टीम या.
सर्व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते आपल्या या HB Desai eye hospital Hadapsar या डॉक्टरांच्या टीमचा सत्कार होत आहे. सर्व विलासपूर ग्रामपंचायत माजी उपसरपंच आपले सर्व हे आपले दोन शब्द व्यक्त करतील, त्यांना मी विनंती करतो.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि संग्राम बर्गे मित्रमंडळाच्या वतीनं या विलासपूरमध्ये गेली 2-3 वर्ष विधायक कामं, लोकांना उपयुक्त असणारी, महिला भगिनींना उपयुक्त असणारी कार्यक्रम श्री संग्राम बर्गे यांच्यामार्फत आयोजित केली जातात आणि त्याला रिस्पॉन्सही चांगला मिळतो. उदाहरणार्थ आपण 2-3 घेऊ. एक तर ह्या ठिकाणी शाळा जी आहे जिल्हा परिषदेची, ती शाळा संग्राम बर्गेने दत्तक घेतली आहे. त्या ठिकाणी कॉम्प्युटर, इतर मशिनरी, कॅमेरे वगैरे सगळ्याची सोय केलेली आहे. वह्या पुस्तकं दरवर्षी ते तिथं फुकट मुलांना देतात. तर आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी ज्या महिला आहेत ह्या भागामध्ये, या महिलांकरता गेली 7-8 वर्ष ते अतिशय उत्तम कार्यक्रम करतात, तो म्हणजे गृहलक्ष्मीची उद्योगलक्ष्मी. आणि या उद्योगलक्ष्मीचा आपल्याला धनलक्ष्मी बनायची आहे. तर हा कार्यक्रम त्यांचा अतिशय चांगला आहे. आजही आपल्या लोक, मी जास्त बोलण्याचा वेळ घालवत नाही, कारण कार्यक्रम म्हणजे भरपूर माणसं येणार आहेत. तेव्हा या ठिकाणी या कार्यक्रम आयोजित केला आहे, तो अतिशय उपयुक्त कार्यक्रम आहे. आपल्याला दवाखान्यात जाऊन उपचार घेणं परिस्थितीनुसार शक्य होत नाही. तेव्हा त्या सर्व म्हणजे आता जे तुम्ही तुमचे डोळे तपासले जातील आणि तुम्ही जेव्हा तुमच्या भागात जाल तेव्हा तुमचे मित्रमंडळी कुणी असतील जितक्या लवकर इथे त्यांना पाठवा. हा कार्यक्रम सगळ्यांसाठी आहे, शेवटपर्यंत पूर्ण होईपर्यंत हे बंद होणार नाही. या दृष्टीनं आपण प्रयत्न करा. संग्राम बर्गे साहेबांनी असेच कार्यक्रम आयोजित करावेत. आपण सर्वांनी दरवेळी रिस्पॉन्स द्यावा आणि अशा तऱ्हेचा हा उपयुक्त कार्य करतात. पाण्यापासून आपला टँकरनं इतर काही गोष्टी, कोणाचे काही कार्यक्रम असतील, कोणाचे काही अडचणी असतील इतर कार्यालयामध्ये किंवा इतर डिपार्टमेंटमध्ये, त्याही ठिकाणी ते स्वतःहून लक्ष घालतात आणि ते त्या अडचणी दूर करतात. आपल्या ग्रामपंचायतीच्या विलासपूरमध्ये लाईट नाही कोणाची किंवा इतर काही रस्त्याचं असेल तीही कामं ते करतात. किंवा तुमचे जे काय सामुदायिक काम असतील, व्यक्तिगत काम केलंच जाईल, पण सर्वांना सामुदायिक काम असेल ते प्राधान्याने केले जाते. यापुढे आपल्याला जी कुठले कुठले जे काही कार्यक्रम तुमच्या भागात सुधारणा होणे गरजेचं आहे, त्या संदर्भात निवेदन आपण जर बर्गे साहेबांचं जे ऑफिस आहे मराठा कॉलेजच्या शेजारी, तर त्या ठिकाणी तुम्ही निवेदन दिलं तर त्यांनी जरूर त्याची कागुन्य घेतला जाईल. आणि या ठिकाणी आपण सगळे उपस्थित राहिलात, हे सर्वांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. आणि हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे निर्माण करण्याकरता, साजरा करण्याकरता श्री संग्राम बर्गे आणि त्यांच्या टीम या सगळ्यांनी चांगले प्रयत्न केले, 8 दिवस केलेले आहेत, त्यामुळे त्यांनाही धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आलेल्या थोडंसं सावध राहायचं. सर्वांनी बसून घ्या.
हे पहा, पूर्ण झाला सगळ्यांनी व्यवस्थित ठेवायचं, व्यवस्थित व्यवस्थित करून एक लहान मुलांना विनंती, दारामध्ये विसांचे जाऊ आपण.
आज या ठिकाणी संग्राम बर्गे
साताऱ्यामध्ये हॉस्पिटल आहे सातारामध्ये, सातारा मशीनमध्ये.
सर्वांना विनंती आहे, अल्पोपहाराची व्यवस्था केलेली.
आहे. तरी सर्वांनी आपल्या नंबरप्रमाणे पुढे जायचं आहे. नंबर नाव नोंदणीच्या टेबलपाशी कृपया गर्दी करायची नाही. एकेकांना आपल्या नंबरप्रमाणे नाव नोंदणी करायची आहे. विनंती आहे. कृपया स्वयंसेवकांना विनंती आहे, ज्यांचा नंबर झालेला आहे त्यांनी कृपया आपल्या चष्म्याचे बॉक्स. स्वयंसेवकांना विनंती आहे, चहा पान घेतल्याशिवाय कोणालाही जाऊन देऊ नये.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
नाही, मी देतो साहेब.
काय आभार नाही, नाही, करून घ्या, करून घ्या, करूया. हो, व्यवस्थित, एकदम 5 स्टार हॉस्पिटल. किती नंबर आहे?
पाठीमागे लिहिले ते बघा.
2.5 नंबर आहे, तुमच्यापेक्षा जास्त आहे.
हो, माझं वय कमी आहे, ह्यांचं वय जास्त.
हो, असू दे, आता काय काळजी घ्या, काय लागलं सांगा. ऑपरेशन सांगितलं नाही ना?
ऑपरेशनचं नाही सांगितलं, ट्यूब म्हणली ती.
ड्राप आणायला सांगितलं.
ड्रॉप सांगितलं, दिलं का लिहून?
इथं बघ, थांबा, ते पाठीमागं बघा.
हा, हे ड्रॉप डोळ्यात घालायचे.
वाटतंय, चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय, बरं वाटतंय. गोरगरिबासाठी चांगलं केलंय ते त्यांनी. आनंदाची बातमी आहे.
ज्यांनी टोकन घेतलेलं आहे त्यांनी कृपया इथे खुर्च्या पुढे मांडलेले आहे त्यांनी बसायचं आहे. विनंती आहे, ज्यांचा नंबर चेक झालेला आहे, ज्यांनी टोकन घेतलेलं आहे त्यांनी कृपया बसायचं आहे. त्यांनी आहे टोकन क्रमांक 45 आणि 46 कोणाचा आहे त्यांनी पुढे यायचं आहे. टोकन क्रमांक 45 आणि 46 त्यांनी सावध राहायचं, आपला नंबर येणार आहे. आपला नंबर बघायचा आहे 52 ते 60. टोकन क्रमांक 52 ते 60. क्रमांक 52 ते 60 पुढे यायचं आहे. टोकन क्रमांक बघा सर्वांनी.
वय किती आहे? 76. 76 आहे. काळजी घ्या आता.
डॉक्टर.
90 पर्यंत कोण असेल? 1 ते 470. चहा नाश्त्याची सोय स्टेजच्या समोरील बाजूस केलेली आहे. डोळे तपासणीसाठी संधी मिळेल.
उजव्या डोळ्यानं मोतीबिंदू झाले उजव्या डोळ्यामध्ये.
500 नंबरपर्यंत कोणाच्या डोळे तपासणी दाखवायची राहिली असेल तर त्यांनी कृपया लाईनीत जाऊन उभं राहायचं.
3 महिन्याने किंवा एक 6 महिन्याने ऑपरेशन करूया त्याचा, पण जवळसाठी चष्मा देतो मी तुम्हाला.
1 ते 500.
आलं का क्लिअर? एक नंबरची पण दिसायला लागले बघा, काही वर घेतल्यानंतर कमी दिसते.
तरी म्हणलं माझ्या जेवणात मिस्टेक का असते? असं व्हा ना इकडं आगेच मला.
500 पर्यंत जर का कोणाचा नंबर असेल तर लाईनीत तपासायचा.
समोर गोराम मंदिर आहे ना, तिथं आमचं हॉस्पिटल हॉस्पिटल. हां, तर फक्त येताना या नंबरला फोन करून या. 4-5 कलरची मशीन आहेत आपल्या, त्याच्यामध्ये चेकअप करून आपण परफेक्ट नंबर काढूया. आणि लांबचं जरा बारीक दिसत नाही ना, जवळ जवळ दिसतं का बघा. हे वाचा एक नंबरची लाईन.
त्यांचाही सन्मान होत आहे, तो त्यांनी स्वीकारावा. सौ वैष्णवी कदम.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र परिवार व संग्राम दादा बर्गे दादा यांच्या माध्यमातून वारंवार सातारमध्ये सामाजिक जे उपक्रम असतील व जे काही समाजातल्या सर्वांच्यासाठी रक्तदान शिबिर असू दे, आज दादांनी खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे भव्य दिव्य असं शिबिर सकाळपासून चालू आहे. पण आज आपण सकाळपासून बघतोय केवढ्या मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि नुसतं चष्मे वाटप नाहीये तर म्हणजे ऑपरेशन पण ह्या माध्यमातून होणार आहेत. आणि ज्यांना म्हणजे लोक काय करतात म्हणजे स्वतःहून जात नाहीत, स्वतःची म्हणजे बिझी शेड्यूल झालेलं आहे. त्यामुळं दादांनी वेळोवेळी ज्या ज्या वेळेला म्हणजे असे उपक्रम राबवले त्यावेळेला आवर्जून मोठ्या संख्येने तिथं येऊन आज डोळ्याची तपासणी झालेली आहे व दादांचं माझ्या सर्व मैत्रिणींच्या वतीनं व पूर्ण सातारकरांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करते व आभार मानते.
त्यांचा नंबर यांचा होते त्यांनी त्यांना सर्वांनी लावून घ्यायचं.
आज संग्राम बर्गे, प्रदेश उपाध्यक्ष यांनी नेत्र चिकित्सा मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर असा हे आज उपक्रम ठेवलेला आहे. तर आज सकाळपासून बघितलं तर हा उपक्रम सकाळी 9 वाजल्यापासून आज चालू झालेला आहे. आत्ता बघता तर 1000च्या पुढं आज हा टप्पा त्यांनी गाठलेला आहे. एवढा इथं आज क्राऊड आहे. यामध्ये नेत्र तपासणी होईल. त्यानंतर ज्यांना काही प्रॉब्लेम असेल त्यामध्ये तर ते नेत्रदान शस्त्रक्रिया हे पण आपण पुण्याला घेणार आहोत. इथनं पहिला आधी त्यांच्या तपासणी झाल्यानंतर कुणाला गरज असेल त्यांची शस्त्रक्रिया सुद्धा इथं होणार आहे. हा मोठा उपक्रम केल्याबद्दल मी आज संग्राम बर्गे यांचं खूप खूप अभिनंदन करते आणि शुभेच्छा देते.
1 ते 560, टोकन नंबर 1 ते 560 ज्यांचा नंबर आहे त्यांनी येऊन लाईन.